पुणे लोकसभेसाठी अपनी प्रजाहित पार्टीच्या वतीने उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी आम्ही सज्ज असल्याचे सांगत भाजपा आणि काँग्रेसच्या उमेदवाराला तोंडीस तोंड देण्यासाठी पुण्यात इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील हे पक्षाचे उमेदवार असतील अशी माहिती अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी हेमंत पाटील, अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय महासचिव गजानन शिरसाट व कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार संतोष बिचुरे आदी मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव हेमंत पाटील. आज माझी अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी पुणे लोकसभेसाठी माझी निवड केलेली आहे. आज या ठिकाणी मी ती नियोजित जे उमेदवारी जाहीर केली त्याला मी मान्यता देतो आणि पुणे शहरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. काँग्रेस असू, भाजप असू, ह्यांनी हे प्रश्न सोडवलेले नाहीत. पुणे शहरामध्ये बेरोजगारांची संख्या जास्त वाढलेली आहे, परंतु पुणे शहरामध्ये देशातील आणि जगातील लोक येऊन या ठिकाणी नोकरी करतात, दोन दोन तीन तीन लाख रुपये महिन्याला कमवतात, परंतु स्थानिक पातळीवरती बेरोजगारांचा प्रश्न अफाट वाढलेला आहे. दीड ते दोन लाख बेरोजगार पुणे शहरामध्ये आहेत. त्यांना नोकरी देण्याचं काम मी पुणे शहरातील सर्व कंपन्यांना विनंती करून त्या ठिकाणी मी त्यांना नोकरी देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामधील स्पोर्टचा जो प्रश्न आहे, स्पोर्ट म्हणजे काही ठिकाणी ग्राउंड नाहीत, क्रिकेटचं ग्राउंड असेल, कबड्डी असेल, फुटबॉल असेल, असे अनेक ग्राउंड आता पुणे शहरामध्ये आसपास नसल्यामुळं त्यांना लांब जावं लागतं. त्यासाठी मी जर पुणे लोकसभेला निवडून आलो तर त्यांना पुणे शहराच्या आसपास जवळपास कुठेतरी ग्राउंड उपलब्ध करून देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये मराठा, मुस्लिम, धनगर, मातंग, दलित अनेक प्रकारचे जातीचे लोक ह्या ठिकाणी राहतात. त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा सोडवण्यासाठी आमची पार्टी प्रयत्नशील राहणार आहे.
मी सचिन जागेश्वर पाटील, अपनी प्रजाहित पार्टी या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज पुण्यामधनं मी दोन उमेदवारांची नावं जाहीर करतोय. ते पुण्यातनं आहेत हेमंतदादा पाटील आणि कोल्हापूरचे आहेत संतोष बिसरे. यांची आम्ही नावं जाहीर करून त्यांना मैदानात आणि रिंगणात उतरवतोय आणि जबरदस्त टक्कर देऊ आणि पाटील साहेबांना निवडून आणू ही खात्रीसुद्धा देतोय.
नमस्कार, मी संतोष बिसुरे, राहणार कोल्हापूर. आज या पत्रकार परिषदेमध्ये मी माझी उमेदवारी जाहीर केली आपली प्रजाहित जन पार्टीच्या वतीनं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो. सध्याचं राजकारण जर बघायला गेलं तर मूलभूत जे गरजा आहेत जनतेच्या, त्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही आहे आणि त्यांचं जास्त लक्ष की फोडाफोडी, आमदार कसे फोडायचे आणि सत्ता कशी मिळवायची आणि सत्तेतून पैसा कसा मिळवायचा हे त्यांचं धोरण आहे. आणि या धोरणला आम्ही विरोध करण्यासाठी, धोरणावर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी आम्ही आपणा आपणा प्रजाहित जन पार्टी ताकदीनं ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बारा उमेदवार आहे, पण आम्ही बारा उमेदवार चांगल्या पद्धतीनं आम्ही टक्कर देऊ आणि येणाऱ्या दिवसामध्ये खरोखर त्या येणाऱ्या सत्तेत कुणी असो पण त्यांना थोडीफार वचक बसेल एवढी मी गवाही देतो.